हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ग्रामदैवत श्री शिरकाई देवीची पालखी शुक्रवारी सकाळी शेकडो वाहनांमधून आणि हजारो भाविकांच्या जयघोषात कोडीकडे मार्गस्थ झाली. नवरात्रोत्सवातील परंपरेनुसार पाचव्या माळेला निमशिरगाव रस्त्यालगत असणाऱ्या श्री शिरकाई कोडी येथे पालखी वाजत गाजत नेण्यात आली. शिरकाई देवीच्या नावानं चांग भलं अशा अखंड जयघोषात पालखीचं कोडी येथे भव्य स्वागत करण्यात आलं. तेथे पोहोचताच भाविकांनी देवीची ओटी भरून आपापल्या मनोकामना व्यक्त केल्या. यावेळी हजारो भक्तांच्या उपस्थितीत महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आरती दरम्यान परिसर संपूर्णपणे भक्तिरसात न्हावून निघाला. पालखी मार्गावर दरवर्षीप्रमाणे सन दोन हजार सात आठच्या दहावी बॅच क्लासमेट बॉईज यांच्या वतीने भाविकांसाठी फराळ, पिण्याचे पाणी व चहाची सोय करण्यात आली होती. या उपक्रमाचे भाविकांनी विशेष कौतुक केलं. नवरात्र उत्सवात पाचव्या माळ्यात हे पालखी प्रस्थान हा गावासाठी एक मोठा उत्सव मानला जातो. यंदाही गावकरी, तरुण मंडळी तसेच महिला पुरुषांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे पालखी सोहळा उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला. श्रद्धा, भक्ती आणि सेवाभावाचा संगम घडवणारा हा सोहळा पुन्हा एकदा गावाच्या ऐक्याचं आणि धार्मिक परंपरेचं दर्शन घडवून गेला. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.